नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे, Deshpande आयुर्वेदमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बहुगुणी आवळा याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. आवळ्याचे कुठले कुठले उपयोग आपल्या शरीरासाठी आहेत, आवळा घेऊन आपण चिरतरुण कसे राहू शकतो, आवळ्याचे वेगवेगळे कल्प जे तयार असतात ते मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये मिळतात, ते आपण स्वतःसाठी कसे वापरू शकतो किंवा आपण कुठले कल्प घरच्या घरी बनवू शकतो, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. आमलकम वयस्थापनानाम श्रेष्ठः असं आचार्य चरकांनी सांगून ठेवलेलं आहे. म्हणजेच तुम्हाला तुमच्या वयाचं जर स्थापन करायचं असेल, म्हणजेच तुम्हाला चिरतरुण राहायचं असेल आयुष्यभर, तुम्हाला तुमची त्वचा एकदम सुंदर राहावी, तुम्ही कायम ताजेतवाने फ्रेश राहावे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला त्यासाठी आवळ्याचं सेवन केलं पाहिजे. म्हणजे नित्य रसायन जे सांगितलेलं आहे किंवा तुमच्या नित्य सेवनीय आहारद्रव्यांमध्ये आवळ्याचा समावेश केलेला आहे. दररोज खावी अशी जी गोष्ट आहे तर ती म्हणजे आवळा. आवळ्याचा आत्ता सीझन आहे, थंडीच्या काळामध्ये आवळा भरपूर उपलब्ध असतो. साधारण 4 ते 5 महिने एकदम ताजा आवळा मिळतो, तर त्याचा वापर आपण करून घ्यायचा आहे आणि त्याची कशा पद्धतीनं आपण वापरू शकतो ते बघायचं आहे. आवळा जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आवळ्याचा गुण म्हणजे आवळा पित्तशामक आहे. म्हणजे शरीरात वाढलेलं पित्त जे आहे ते कमी करण्यासाठी आवळ्याचा खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. कुठल्याही प्रकारे पित्तामुळे येणारी भ्रांती असेल किंवा पित्तामुळे येणारी चक्कर असेल तर त्याच्यामध्ये आपण आवळ्याचा ताजा रस काढायचा आहे पाण्यामधला. त्याच्यामध्ये साधारण एक 20 ml तुम्ही जर रस काढला तर त्याच्यामध्ये साधारण एक 15 ते 20 ग्रॅम खडीसाखर घालायची आहे आणि ते मिक्स करून जर तो रस सेवन केला तर पित्तामुळे येणारी जी चक्कर असते ती कमी व्हायला मदत होते. आवळा जो आहे तो रोचन आहे, दीपन आहे, अनुलोमन आहे, म्हणजे आपल्या तोंडाची किंवा जिभेची चव वाढवणारा असा आवळा आहे. साधारणपणे जे आंबट किंवा आम्ल रसाचे पदार्थ असतात तर ते शरीरातलं पित्त वाढवत असतात, पण आवळा हा त्याच्यासाठी अपवाद आहे. आवळा हा आम्लरसाचा असूनसुद्धा शरीरातलं पित्त कमी करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं त्याचा उपयोग होतो. दीपन म्हणजेच आपल्या शरीरातला जो अग्नी आहे तो प्रदीप्त करणारा असा आहे आणि अनुलोमक म्हणजे वाताचा अनुलोमन करण्यासाठी आवळ्याचा खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. तुम्हा सगळ्यांना माहीत असलेलं त्रिफळा चूर्ण जे आहे त्याच्यामधला सगळ्यात मुख्य घटक जो आहे तो म्हणजे आवळा आहे. हिरडा बेडा आणि आवळा असे एकत्रित केल्यानंतर जे चूर्ण तयार होतं ते म्हणजे त्रिफळा चूर्ण. बऱ्याच वेळेला ते रसायन म्हणून वापरलं जातं, काही वेळेला पोट साफ करण्यासाठी सुद्धा त्रिफळा चूर्णाचा वापर केला जातो आणि अशा पद्धतीनं त्याचं अनुलोमन कार्य जे आहे ते आपल्याला व्यवहारामध्ये बघायला मिळतं. आवळा हा दाह प्रशमन आहे, म्हणजे शरीरात आपल्या तळपायाची आग होत असेल किंवा संपूर्ण शरीराची आग होत असेल, अशा वेळेला आवळ्याच्या रसाचं जर सेवन केलं किंवा आवळ्याचं चूर्ण जर आपण तुपाबरोबर किंवा कोमट पाण्याबरोबर जर घेतलं तर शरीरातली होणारी उष्णता जी आहे, आग जी आहे ती कमी व्हायला ह्याचा चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर आवळा जो आहे तो रक्तशोधक आहे, म्हणजेच तुमच्या रक्ताचं जे प्रसाधन कार्य अपेक्षित असतं तर ते आवळा खाल्ल्यानंतर आपल्याला व्यवहारामध्ये बघायला मिळतं. आवळा हा कुष्ठघ्न आहे, म्हणजे शरीरातले वेगवेगळे त्वचारोग जे असतील तर ते त्यांचा नाश करण्यासाठी म्हणून आवळ्याचा उपयोग होतो. तुमच्या त्वचेचं सौंदर्य वाढवण्यासाठी आवळ्याचा उपयोग होतो, म्हणजे स्किनचं कलर किंवा कॉम्प्लेक्शन हे उजळण्यासाठी म्हणून आवळ्याच्या रसाचा किंवा आवळ्याच्या चूर्णाचा फायदा होतो. तर त्याच्यासाठी आवळ्याची जी पावडर आहे तर त्या पावडरमध्ये थोडंसं पाणी किंवा दूध असं मिक्स करून त्याचा लेप आपण चेहऱ्यावरती लावू शकतो आणि तो लेप वाळल्यानंतर चेहरा स्वच्छ धुतला की काही दिवसामध्येच तुम्हाला आपल्या कलर आणि कॉम्प्लेक्शनमध्ये फरक जाणवायला लागतो. केसांसाठी सुद्धा आवळ्याचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. आवळा हा केश आहे, म्हणजेच आहे ते केस टिकून राहण्यासाठी, गेलेले केस पुन्हा येण्यासाठी, त्याचबरोबर प्रीमॅच्युअर ग्रेइंग जे होत असतं, कलर जो बदलत असतो केसांचा, त्याचबरोबर केस पांढरे होणे, केस गळणे इत्यादीसाठी आवळ्याचा खूप उपयोग होतो. आवळ्याचं जे तेल तयार करतात तर साधारणपणे खोबरेल तेलाचा जर बेस घेतला तर त्याच्यामध्ये आवळ्याचा पाण्यामध्ये काढलेला रस घालून उकळायचा आणि मग इतर काही केशचे चूर्ण जे असतात, माका वगैरे, त्यांचा रस किंवा ती चूर्ण जर आपण वापरली कल्कद्रव्य म्हणून तर ते जे तेल तयार होतं त्याचासुद्धा केस वाढीसाठी आणि या वेगवेगळ्या गोष्टींसाठी खूप चांगला फायदा होतो. बऱ्याच जणांच्या अंगामध्ये कडकी असते. कडकी म्हणजे त्यांची तब्येत वाढत नसते, आहार खूप चांगल्या प्रमाणात घेतला जातो परंतु म्हणावी तशी तब्येत वाढत नाही. तर अशा लोकांसाठी जर आवळ्याचं चूर्ण गुळवेल आणि गोक्षूर या दोन चूर्णांबरोबर घेतलं तर त्याला रसायन चूर्ण असं म्हणतात. बाजारामध्ये रसायन चूर्णसुद्धा मिळतं किंवा रसायन वटीसुद्धा मिळते. तर त्याच्यातला मुख्य घटक जो आहे तो आवळा आहे. तर हे जर तूप साखरेबरोबर घेतलं किंवा खडी साखरेबरोबर जर आपण नित्य सेवन केलं तर शरीरातली कडकी कमी व्हायला मदत होते आणि उष्णतासुद्धा कमी व्हायला मदत होऊन तब्येत वाढीसाठी ह्याचा खूप चांगला फायदा होतो. स्त्रियांच्या काही आजारामध्ये आवळ्याचा खूप चांगला उपयोग होतो. विशेषतः अंगावरून जाणे असं ज्याला म्हणतात, श्वेतप्रदर नावाचा जो आजार आहे त्याच्यामध्ये आवळ्याच्या ताज्या रसाचा खूप चांगला फायदा होतो. आवळखाटीचा सुद्धा उपयोग होतो, परंतु आवळ्याचा ताजा रस जर मिळत असेल तर त्याचा वापर करून घ्यायला काही हरकत नाही. कुठल्याही कारणाने लघवी व्यवस्थित होत नसेल, लघवी अडखळत होत असेल किंवा थोडी थोडी होत असेल तर आवळ्याचा ताजा रस घ्यायचा, त्याच्यामध्ये खडीसाखरेचं चूर्ण घालायचं आणि ते मिक्स करून जर पिलं, एक 2 ते 3 दिवसामध्ये फरक जाणवायला लागतो. आवळ्याचे वेगवेगळे कल्प बाजारामध्ये मिळतात. त्यामध्ये सगळ्यांना माहीत असलेला कल्प म्हणजे च्यवनप्राश. तुमच्या जवळच्या ओळखीच्या वैद्यांकडून जर तुम्ही च्यवनप्राश घेतला आणि त्याचं नित्यसेवन जर केलं तर रसायनाचे जे गुण आहेत तर ते तुम्हाला मिळायला सुरुवात होते. त्याचबरोबर रसायन वटी आहे, त्रिफळा चूर्ण आहे, धात्री लोह नावाचा एक कल्प आहे. असे वेगवेगळे कल्प आपल्या प्रकृतीनुसार आपल्याला व्यवहारामध्ये आपली जी तब्येत आहे ती व्यवस्थित ठेवण्यासाठी किंवा आपण निरोगी राहण्यासाठी त्याचा वापर करून घेऊ शकतो. सगळ्यांना माहीत असलेला एक महत्त्वाचा कल्प म्हणजे मोरावळा. ज्यांना असं सतत वाटत राहतं की आपण आजारी आहे, आपल्याला काहीतरी झालं आहे, उत्साह नाही आहे, त्यांनी रोज 2 आवळे जरी रोज खाल्ले किंवा पाकात मुरवलेले आवळे खाल्ले तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. मोरावळा बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. तर चांगले ताजे आवळे आणायचे, धुवून घ्यायचे, त्यांना वाफवायचे आणि सुईने थोडंसं टोचण मारून त्यामध्ये साखरेचा पाक करून त्यामध्ये जर ते आवळे भिजत ठेवले, साधारण एक 10 ते 15 दिवसात ते आवळे त्यामध्ये मुरतात आणि त्या मुरलेल्या आवळ्याला मोरावळा असं म्हणतात. वर्षभर आपण त्याचा उपयोग करून घेऊ शकतो. विशेषतः पित्ताच्या काळामध्ये जर मोरावळा आपण रोज खाल्ला तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. रक्तशुद्धीसाठी फायदा होतो, मन शांत होण्यासाठी, शरीरातली उष्णता कमी होण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. असा हा बहुगुणी आवळा जो आहे तो सध्या बाजारात भरपूर उपलब्ध आहे. त्याचे वेगवेगळे कल्प बनवा. तुमच्या वैद्यांकडून तुमच्या प्रकृतीला कुठला पद्धतीचा आवळा वापरण्यासाठी योग्य आहे ते जाणून घ्या आणि निरोगी राहा. नमस्कार.